अकोला जिल्ह्यातील पातुर नंदापूर माळीपुरा येथे संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. गावातील समाज मंदिरांमध्ये सावता महाराजांचा प्रतिमेचे गजानन आटेकार, सरपंच सचिन लाखे, दत्तात्रय पाटील गवळी तसेच समाज बांधव यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माळी समाजाला मिळालेले सभागृह सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त गावचे सरपंच सचिन लाखे यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले सभागृह नामकरण करण्यात आले. यावेळी सहकारी सोसायटी अध्यक्ष दत्तात्रय पाटील गवळी यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले चौक या फलकाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी मनोज इंगळे, भास्कर आगळे, संतोष दाते, निलेश दाते, प्रमोद दाते, आशिष दाते, वसंता राऊत, प्रकाश तायडे, मंगेश भोपळे, चंद्रकांत राऊत, राजू गवळी यांच्यासह गावातील प्रतिष्ठित मंडळी हजर होती. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.